सर्व डी एड बी एड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, VG nine academy मध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जे काय राज्यातील डी एड बी एड धारक आहेत तर यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी ठरणार आहे, कारण काल दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील ख खंडपीठ न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय यांच्यामार्फत आज काही कोर्टाने आदेश दिले आहेत राज्य शासनाला, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिक्षक भरती अभियोग्यता परीक्षा, त्याचप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ए टी या संदर्भात काही निर्देश शासनाला दिले आहेत, ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे प्रलंबित याचिका शिक्षक भरती अभियोग्यता परीक्षा आणि टी ए टी परीक्षा दोन हजार चोवीस या कधी होणार या संदर्भात जे काही याचिका दाखल आहेत तर याचा निर्वाळा देताना खंडपीठाच्या न्यायाधीशांनी राज्य शासनाला आदेश दिले आहेत की ते की शिक्षक भरतीची काही पात्रता परीक्षा आहे, त्याचप्रमाणे अभियोग्यता परीक्षा ही दोन हजार तेवीस कधी घेणार आहात याची सविस्तर माहिती या याचिकेमध्ये आहेत. आपण सविस्तर ती बातमी पाहूया. छत्रपती संभाजी शिक्षकांच्या परीक्षेचे वेळापत्रक सादर करा, लोकमत तेरा तीन दोन हजार चोवीसची बातमी आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर राज्यातील शिक्षक भरती संदर्भातील शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ए टी आणि शिक्षक अभियोग्यता परीक्षा T I T T I T चाचणी दोन हजार तेवीस केव्हा घेणार अशी विचारणा करून खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती आर एम जोशी यांनी या चाचणी परीक्षांचे वेळापत्रक रोडमॅप पाच एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश मंगळवारी राज्य शासनाला दिले. या संदर्भात शिक्षक भरतीत पात्र उमेदवार गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत खंडपीठात याचिका दाखल केली आहे. याचिकेत म्हटल्यानुसार राज्य शासनाने दोन हजार सतरापासून शिक्षक भरती पवित्र पोर्टल प्र प्रणालीमार्फत सुरू केलेली आहे. यापूर्वी दोन हजार सतरापासून टी I T I टीमध्ये मिळालेल्या गुणानुसार शिक्षक भरती केली जाते. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये अभियोग्यता चाचणी घेण्यात आली होती व त्या आधारे दोन हजार एकोणीसला शिक्षक भरती झाली. दोन हजार सतरापासून ते दोन हजार बावीसपर्यंत अभियोग्यता चाचणी झालेली नाही. उच्च न्यायालयाने या संदर्भात एक सुमोटो जनहित याचिका दाखल करून वर्षातून किमान दोन वेळा अभियोग्यता चाचणी घेण्याचे आदेश शासनाला दिले. ती याचिका प्रलंबित आहे. त्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने टी I T दोन हजार बावीस ही चाचणी परीक्षा जानेवारी दोन हजार जानेवारी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये घेतली. त्या आधारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, राज्य जे काही उमेदवार आहेत दोन हजार तेवीसचे जी काही अभियोग्यता झाली परीक्षा त्यामध्ये पात्र ठरलेल्या आणि शिक्षक भरतीत पात्र ठरलेला उमेदवार गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत खंडपीठ संभाजीनगर येथे याचिका दाखल केली होती. तर या याचिकेत म्हटल्यानुसार राज्य शासन दोन हजार सतरापासून शिक्षक भरती पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत सुरू केलेली भरती आहे, तर ती दोन हजार सतरापासून ते दोन हजार बावीसपर्यंत झालेली नाही. या पाच वर्षामध्ये एकही अभियोग्यता परीक्षा झाली नाही. त्यानंतर आणि डायरेक्ट दोन हजार तेवीसमध्ये दोन दोन हजार बावीसची टे टी I T परीक्षा म्हणजे टेट परीक्षा झाली. तर या पाच वर्ष कालावधीमध्ये बऱ्याचशा उमेदवाराचे नुकसान झाले आहे, काहींचे याची बार झाले, काहींचे बरेचसे नुकसानी झाले आहेत. तर मित्रांनो, कोर्टाचे स्पष्ट आदेश असतानाही सहा महिन्याला टेट परीक्षा घ्या असे आदेश असतानाही राज्य शासनाने उदासीनता दाखवली. याबाबत या उमेदवारांनी याचिका दाखल केली होती. त्यानुसार आता या खंडपीठाने आदेश दिले आहेत की राज्य शासनाला की पुढील म्हणजे दोन हजार चोवीस तर या वर्षातील दोन हजार तेवीसची टेट परीक्षा कधी घेणार आहात त्या संदर्भात, त्याचप्रमाणे टी ई टी परीक्षा ही कधी घेणार आहात दोन हजार चोवीसमध्ये, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आढावा शासनाने कोर्टात सादर करावा असे आदेश या याचिकेनुसार केले आहेत. तर मित्रांनो, लवकरच राज्य शासन या मार्फ याबाबत प्रतिज्ञापत्र कोर्टात सादर करेल की दोन हजार चोवीसची टेट परीक्षा आणि टी ई टी परीक्षा कधी घेणार याची टाईम टेबल शेड्यूल लवकरच कोर्टात सादर करणार आहे. तर ही आपल्यासाठी महत्त्वाची बातमी आहे की दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा टेट आणि टी ई टी हे दोन्ही जरूर होणार आणि त्या त्या आधारावर नवीन शिक्षक भरती केली जाणार आहे. तर ही अपडेट छोटीशी अपडेट होती शिक्षक भरती संदर्भात की यानंतर बराचसा आता गॅप पडणार नाही, तर दोन हजार चोवीसमध्येच टेट परीक्षा आणि टी ई टी दोन्ही पण एकाच वर्षी होणार हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे याचिका संदर्भात छोटी अपडेट होती. या आधार आधारावर शिक्षक भरती भविष्यातसुद्धा लवकरच केली जाणार आहे हे पण स्पष्ट होत आहे.